नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण उपवासाची खमंग भाजणी करणार आहोत, तसेच ती भाजणी वापरून उपवासाची भाकरी करणार आहोत. भाकरीबरोबर खाण्यासाठी उपवासाची बटाटे भाजी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम भाजणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. वरीचे तांदूळ म्हणजेच भगर व साबुदाणा लागणार आहे. तर इथे मी दोन वाट्या म्हणजेच अर्धा किलो वरीचे तांदूळ घेतलेले आहेत व पाव किलो राजगिरा घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी इथे हा राजगिरा भरलेला आहे. वरीचे तांदूळ व राजगिरे चांगले निवडूनच यामध्ये वापरायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला तिसरा पदार्थ लागणार आहे साबुदाणा. तर इथे अर्धी वाटी म्हणजे जवळपास सव्वाशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला अर्धा किलो भगर, त्याचे निम्म पाव किलो राजगिरे व त्याच्या निम्म म्हणजे सव्वाशे ग्रॅम साबुदाणा या भाजणीमध्ये आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही जर उपवासामध्ये जिरे खात असाल तर दोन चमचे जिरे वापरले तरीही चालू शकते. हे सर्व भा-, पदार्थ भाजण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया व मध्यम आचेवरती तांदळाचा रंग बदलेपर्यंत चांगले भाजून घेऊया. जसे जसे हे तांदूळ भाजले जातात तसं तसं त्यांचा रंग बदलत चाललेला आहे. तर इथे या वरीच्या तांदळांना छान असा रंग आलेला आहे, थोडेसे पांढरट असे दिसत आहेत, म्हणजेच हे तांदूळ चांगले भाजलेले आहेत असे समजावे. हे तांदूळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तांदूळ काढल्यानंतर लगेचच साबुदाणा भाजून घेऊया. या भाजणीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये साबुदाणा वापरायचा नाही. साबुदाणा जर खूप जास्त झाला तर कुठलाही पदार्थ केल्यानंतर तो जास्त चिकट होऊ शकतो. साबुदाणा अगदीच कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. इथे दोन ते तीन मिनिटांनंतर साबुदाणा थोडासा तडतडल्यानंतर काढून घेऊया. आता सर्वात शेवटी राजगिरे भाजून घेऊया. इथे मी या राजगिरीच्या लाह्या तयार करून घेणार असल्यामुळे एकदम हाय फ्लेमवरती एकदम थोडेसे राजगिरे यामध्ये घालून घेत आहे व एका कापडाच्या मदतीने अशा प्रकारे चांगले हलवत राहायचे आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये एकदम पांढऱ्या शुभ्र अशा या लाह्या तयार झालेल्या आहेत. या भाजणीमध्ये तुम्ही राजगिरीच्या लाह्या करण्याऐवजी तसेच राजगिरे थोडेसे भाजून भाजणीमध्ये वापरले तरीही चालू शकतात. तर इथे मी चार ते पाच बॅचेसमध्ये सर्व राजगिरीच्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी सर्व राजगिरेही चांगले भाजून घेतलेले आहेत. आता ही भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून बारीक अशी दळून आणायची आहे. तुम्ही जर ही उपवासाची भाजणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये करणार असाल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये केली तरीही चालू शकेल. फक्त मैदा चाळाची चाळण असते त्यामधून ती कुठलाही पदार्थ करण्याऐवजी वापरा. तर अशा प्रकारे ही भाजणी मी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून एकदम बारीक अशी दळून आणलेली आहे. ही भाजणी तुम्ही जवळपास दोन महिने तरी हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता व तुम्हाला हवा तो पदार्थ यापासून बनवू शकता. भाजणी तर बनवून झालेली आहे. आता आपण याबरोबर खाण्यासाठी उपवासाचा बटाटा करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मिरची व आल्याचा आल्याची पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून साल काढून एकदम बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. उपवासामध्ये तुम्ही जिरे खात असाल तर फोडणीमध्ये अर्धा चमचा जिरे या वापरले तरीही चालू शकेल. यामध्ये आता यामध्ये खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट ओबडधोबड वाटून घेतलेला आहे, तो कूट यामध्ये घालून घेऊया व दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती बटाटा चांगला परतून घेऊया.
तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर वापरली तरीही चालू शकेल. हा उपवासाचा बटाटा तुम्ही जास्त जितका जास्त परताल तितका तो खायला चांगला लागतो. तसेच यामध्ये आपण जो ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे त्या कुटामुळे बटाटा अगदी मस्त मस्त लागतो. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण काही पदार्थ करूया. तर सर्वात प्रथम आपण उपवासाच्या भाजणीपासून भाकरी करून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजेच इथे मी थोडीशी भाजणी वापरलेली आहे. एकदम छोट्या आकाराची इथे मी भाकरी करणार असल्यामुळे थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून छान मऊसूत असा हा गोळा मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे इथेही पीठ मळायचं आहे. इथेही पीठ खूप जास्त चिकटही झालेलं नाही व खूप जास्त भरभरीत झालेलं नाही. अगदी मस्त असं पीठ तयार झालेलं असल्यामुळे मला भाकरीचं पीठ मळताना अजिबातही अडचण आलेली नाही. तर इथे हा छान असा गोळा मळून घेतल्यानंतर लगेचच भाकरी थापून घेऊया. भाकरी थापण्यासाठी या ताटामध्ये थोडंसं पीठ असं भुरभुरूया व त्यावरती हा गोळा ठेवून चार बोटाच्या मदतीने कडेकडेने भाकरी थापून घेऊया. आपल्याला ही भाकरी खूप जास्त पातळही करायची नाही, खूप जास्त जाडही ठेवायची नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं आपलं ही पीठ छान असं बनलेलं असल्यामुळे मला भाकरी थापायलाही अजिबातही अडचण आलेली नाही. तर अशा प्रकारे इथे मी खूप ना जास्त जाड ना खूप जास्त पातळ अशी भाकरी थापून घेतलेली आहे. आता ही भाकरी गरम तव्यावरती घालून घेऊया व जी पिठाची बाजू असते ती वरती करायची आहे व या पिठाच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घेऊया. पाणी लावल्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर भाकरी उलटवून घेऊया. भाकरी उलटल्यानंतर पाठीमागच्या बाजूने एकदम मोठ्या आचेवरती भाकरी चांगली भाजून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर इथे भाकरी छान अशी भाजल्यानंतर गॅसच्या शेगडीवरती भाजून घेऊया. तर एकदम अशी टम्म अशी फुगलेली ती भाकरी तयार झालेली आहे व एकदम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसारखीच मस्त बनलेली आहे. या उपवासाच्या भाजणीपासून तुम्ही भाकरीच नाही तर उपवासाचे थालीपीठ, उपवासाचे धिरडे तसेच कुरकुरीत डोसेही तयार करू शकता. नवरात्रीमध्ये खूप दिवस उपवास असतात व उपवासामध्ये तुम्ही अशा प्रकारची भाजणी करून ठेवली तर व त्यापासून उपवासाचे नानाविध प्रकार बनवले तर उपवासामध्ये अजिबातही अशक्तपणा जाणवणार नाही व पोट अगदी भरल्यासारखे वाटेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.